त्यासाठी जवळपास 100 कोटी रुपये आपण हा स्कीमसाठी देत आहोत. यासाठी
आपण यंदा माझं PH प्राथमिक आरोग्य केंद्र आणि शाळा याच्याबद्दल वेगळा निधी आपल्यातनं देतोय, तो DPCने सगळ्यांनी लक्षात घ्यावा. देताना तो 13च्या 13 तालुक्याला द्यायचा आहे. मी तुम्हाला सांगितलंय, तेवढं बघून नाही, ज्या तालुक्यामध्ये देणं गरजेचं आहे त्या पद्धतीने द्यायचं, कारण शेवटी जिल्हा राज्यामध्येच येतो आणि राज्याचं काम करत असताना सगळ्यांना तिथं न्याय मिळाला पाहिजे.
100%. सर, आपण पहिल्यांदा खूप मोठ्या प्रमाणावर हा दोन हेडमध्ये निधी देत आहोत, तर यासाठी जिल्हा परिषदने काळजी घेणे आवश्यक आहे की हे सर्व कामाची मंजुरी होऊन हे काम मे एंडपर्यंत चालू झालं पाहिजे, जेणेकरून हे काम जे पुढच्या वर्षी फरवरीपर्यंत संपतील. हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी जे आपण क्रायटेरिया डिसाईड केलेले आहे कामाची गुणवत्तासाठी.
शरदराव, मी तुमच्या मताशी 100% सहमत आहे. मागे असं ठरलेलं होतं, कलेक्टर, SP आणि CO या तिघांनी तिथं जास्तीत जास्त किती लोकांचं वर्षभरात म्हणजे तिथं जाणं येणं आहे, काही लाखात आहे का तिथं, काय होतं अर्धेकर कुणी पण ह्याला कव्हर दिलं, त्याला कव्हर दिलंय आणि उगीच चिरमिरी दिल्यासारखं, प्रसाद दिल्यासारखं कुठलंच काम धड होत नाही.
क्रायटेरिया
दुकानदार इथे सदाशिव पेठेत आणि त्याच्यानुसार लायब्ररी तसे ते टनावरती जे कमी असतील ना त्याप्रमाणे देतात. मग ते काय मॅटर बघतच नाही. माझं तर म्हणणं आहे की सरकारने अप्रूव्ह केलेली पुस्तकं जी मोठी हजार पुस्तकांची यादी करावी, जे पुरस्कार प्राप्त आहेत किंवा जी अशी नावाजलेली आणि ती घेण्याच्या संदर्भात सांगावं, अन्यथा काही त्याला लिमिटच नाही. आणि त्याला 3 लाखाचा 1 लाख 5 लाख असं होऊ शकतं ना.
नाही, मग 5 लाखाची चालू घ्यायची की नाही? 5 लाख 10 लाख.
नाही, आमदार निधीला तर ते हां,
हो, पाटील काय करायचं? 5 लाखाची काम काय 5 लाख.
त्याच्यासाठी म्हणून एक निकष ठरवायला पाहिजे असं माझी सूचना होती.
बांधकामाचं घेऊ नये, बांधकाम, रोड किंवा बिल्डिंगचं घेऊ नये.
सर, आता जिल्हा यावर्षी जे आपण महत्वाचे हेडनी हे काम घेतलेले आहे त्याची थोडक्यात माहिती देतो सर. त्याच्यामध्ये जे मुख्य काम आहे त्याच्यावरच मी भर देणार आहे. नेक्स्ट.